राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी कॅबिनेट झाल्यावर त्याचं उद्घाटन करणार आहेत, परंतु मला कॅबिनेट झाल्या झाल्या पुण्याला जायचं आहे, कारण माझ्या पक्षाचा आज वर्धापन दिन आहे. त्याच्यावर राष्ट्रवादीचे आम्ही सगळे मंत्री पुण्याला निघणार आहोत. म्हणून मला आधी बघायचं होतं की हे कारागृहामध्ये असणारे जे कोणी कैदी आहेत ते कशा पद्धतीने करतात. मी येरवड्याला तर अनेकदा बघितलेलं आहे, त्यांच्यामध्ये पण बऱ्याच जणांच्या अंगामध्ये कला कुसर असते, त्याला संधी दिली गेली पाहिजे. आता एखाद्याने चूक केल्यानंतर न्यायव्यवस्था त्यांना जो काही गुन्हा देत शिक्षा करते त्या शिक्षेच्या प्रमाणे त्यांना तिथं जेलमध्ये राहावं लागतं. परंतु ते राहत असताना अशा प्रकारच्या पण काही गोष्टी, मग ते लाकूड टिकूडच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या खुर्च्या असतील, छोट्या बैलगाड्या असतील, वेगवेगळ्या अनेक प्रकारचे खेळणी असतील, ती पण इथं उत्तम प्रकारे दाखवली आहे. मग अमरावतीचं जेल असेल, आमचं येरवड्याचं असेल, आपलं ठाण्याचं असेल, आपलं संभाजीनगरचं असेल, अशा वेगवेगळ्या जेलमधल्या एकूण आठ स्टॉल इथं मला पाहायला मिळाले. आणि सतरंजा असतील, त्याच्यामध्ये साड्या असतील, तुझे नॅपकिन असतील, टॉवेल असतील, रुमाल असतील, अशा सगळ्याच गोष्टी चांगल्या पद्धतीनं, किंवा स्वयंपाकघराला लागणारे जे काही आपले लाकडी लाकडाची जे काही हे असतात, रवी वगैरे, पोळपाट लाटणं, अशा काय सगळ्या गोष्टी तिथं ठेवलेल्या आहेत. आता आज उद्घाटन झाल्यानंतर कदाचित मंत्रालयामध्ये पण काम करणारा जो स्टाफ आहे त्यांना पण काही गोष्टी आवडतील आणि ते निश्चितपणे घेतील. मला पण काही गोष्टी आवडल्या, त्याच्यावर त्याची काही रक्कम असेल ती रक्कम देऊन मी घ्यायचा प्रयत्न केलेला आहे.
दादा, वर्धापन दिवस आहे.
वर्धापन.